नमस्कार, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घटना अशी घडली, मुक्ताईनगर कोथळी येथील यात्रेत केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची मुलगी मैत्रिणीसह यात्रेत फिरायला गेल्या. जातेवेळी काही अडचण येऊ नये म्हणून पोलीस संरक्षण घेऊन गेले. तथापि एका गुंडांच्या टोळीनं अशाही अवस्थेत या मुलींची छेडछाड केली. संरक्षणातील पोलिसांना त्यांना हटकले आणि दम द्यायचा प्रयत्न केला. त्या टोळक्यानं त्या पोलिसालाच पोलिसावरच हात उगारला. नाईलाज झाला त्या पोलिसाचा. त्यानं मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला. 2 दिवस झाले, काहीही कारवाई या मुक्ताईनगर पोलिसांनी केली नाही. हे प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाही. अशा मुलीचा <clears throat> छेडछाड केलेली आहे, ती केंद्रीय मंत्री आहे, सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या रक्षा खडसे या मिनिस्टर आहेत आणि त्यांच्या मुलीची छेडछाड काढले, आणि तेही केव्हा जेव्हा सोबत संरक्षणासाठी दिलेलं पोलीस आहेत आणि त्या पोलिसांच्यावरती सुद्धा दादागिरी करण्याइतपत मजल जर जात असेल तर या राज्यातल्या गुंडगिरीनं किती टोक गाठलंय याचा विचार करा. <clears throat> सत्ताधारी मंत्र्यांच्या घरातील व्यक्ती सुद्धा सुरक्षित नाहीत आणि पोलीस अशाही परिस्थितीत 2-2 दिवस काही कारवाई करत नाहीत. म्हणजे भारतीय जनता पार्टीला हे याच्या इतकं घृणास्पद आहेर दुसऱ्या कुणीही दिला नसावा. तरीही देवेंद्र फडणवीस साहेबांची तुम्ही प्रतिक्रिया बघितली असाल, असे प्रकार खपवून घेणार नाही. नेहमीची अत्यंत शांत आणि संयम कारवाई काही आणि त्यांना सोडणार नाही. संपली कारवाई. राज्यमंत्र्यांना दुःख झालेलं. मी स्वतः या राज्यातल्या भारतीय जनता पार्टीचे खासदार आहे, नव्हे केंद्रात मंत्री आहे. असं असताना माझं कुटुंबसुद्धा या राज्यात जर सुरक्षित नसेल तर फडणवीस साहेब गृहमंत्री तुम्ही काय करता आहात असं जर त्यांनी विचारलं तर त्यांचं काय चुकलं बरं?
गृहमंत्री साहेबांना हे समजायला हवं की सोबत सुरक्षा रक्षक घेऊन त्या मुली गेलेल्या आहेत, पण त्या सुरक्षा रक्षक पोलिसांना सुद्धा त्या गुंडांचाच धाक आहे. किती परिस्थिती वाईट परिस्थितीला पोहोचले बघा. त्यांना त्याच्यात काहीही गंभीर वाटत नाही. राजकारणाचा किती अतिरेक आहे हे समजेल तुम्हाला. <clears throat> खरं तर या स्थितीवरती करायची नव्हती पोस्ट, पण इतक्या घाणेरड्या आणि गलिच्छ पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीकडून होत आहे की त्याला बोलायला शब्द नाहीत मित्र. काही गृह खात्याच्या अलीकडच्या काळातील घटना आणि त्याच्यावर गृह खातं कसं व्यक्त झालंय, काय त्यांनी कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यावरती देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून आणि या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काय कारवाई करतात, ह्या जर घटना तुम्ही जर बघितला तर गृहमंत्र्यांचा वचक किंवा गृहमंत्रीच बहुतेक असं करा आणि तसं करा सांगतात की काय, अशी शंका यावी अशी परिस्थिती मित्र राज्यात आहे. पहिलं काही उदाहरणं बघू एक 4-5 आपण. पहिलं उदाहरण आपण मस्साजोगचं घेतोय. सरपंच संतोष देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते. इतक्या वाईट पद्धतीनं त्यांना मारलं, इतिहासात 100 वर्षात असा वाईट पद्धतीचा खून झाला नसावा. किती गंभीर त्याला सांगता सोय नाही, तोंडानं बोलवत नाही, बघवत नाही, अशा पद्धतीनं झालेला हा खून आहे. आणि विशेष म्हणजे तो भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता, तरीही गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गृह खात्यानं काय ट्रीटमेंट दिली हे उभा महाराष्ट्र बघतोय. किती जन आक्रोश मोर्चे निघावेत, विरोधकांनी सांगितलं, सत्ताधारी आमदार सुरेश धस यांनी सांगितलं, प्रत्येक वेळा आंदोलन केल्यानंतर एका इंचानं तपास पुढं, काय कारवाई? हेच सोडा, वाल्मिक कराडना अनेक प्रकारच्या सोयी सुविधा, म्हणजे गुंडांना किती सोयी सुविधा पोलीस स्टेशनमध्ये पुरवाव्यात त्याचं गणती नाही असं सुरेश धस साहेब सुद्धा सांगतात. परभणीमध्ये घडलेली घटना, सोमनाथ सूर्यवंशी, वडर समाजाचा माणूस, वंचित घटकाचा माणूस, पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या ह्याच्या प्रकरणी <clears throat> बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अवमानना केला म्हणून झालेल्या गोंधळ होता, त्या गोंधळामध्ये यांना पोलिसांनी अटक केली आणि पोलीस स्थानकात इतक्या जबरपणे मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला सोमनाथ सूर्यवंशींचा. आणि पोलीस काय सांगत राहिले? पोलीस जाऊ दे हो, फडणवीस साहेब काय, गृहमंत्री काय साहेब सांगत राहिले, <clears throat> हा पोलीस स्टेशनमध्ये झालेला दुर्दैवी मृत्यू आहे, त्यांना कसला तरी विकार होता, आजार होता आणि त्या आजारपणामुळं त्यांचा याच्यात मृत्यू झाला आहे. मान्यच नाही करायचं. आणि नंतर मग न्यायिक अहवाल आल्यानंतर, चौकशीचा आल्यानंतर मग मात्र सगळ्यांची थोबाड फुटली. तरी देखील आजपर्यंत नाममात्र कारवाई अशी पाहिजे की पोलिसांनी पुन्हा असं करायचं धाडस करू नये, तसं घडलं नाही. कदाचित त्यामुळं शंका वेगळीच यायला लागली. सगळा मागासवर्गीय समाज, मातंग समाज किंवा सगळा बहुतांशी वंचित घटक असा म्हणायला लागला की हे कदाचित फडणवीस साहेबांचंच कृत्य आहे. बदलापूरचं प्रकरण तर ज्याला सेन्सस आहेत, जाणीवा बद्धड करून टाकणारा घटक, अत्यंत बालिका हो, त्यांच्यावरती अत्याचार करणाऱ्या <clears throat> पोलिसांनी गुन्हा नोंद करून घेतला नाही. अख्खं बदलापूर ज्यावेळा रस्त्यावर उतरलं, रेल्वे स्टेशन, रेल्वे रूळ सगळं बंद केलं, त्यावेळेला गुन्हा नोंद केला. किती वाईट आहे बघा. आणि तरी देखील झटपटीनं आणि लगबगीनं कारवाई काहीही नाही. कुणाला तरी एका दुसऱ्याला निलंबित ठेवलं आणि कारवाई केलेल्याचा हे केला. पण <clears throat> न्यायिक याच्यामध्ये असं सांगितलं की ज्याच्यावरती गुन्हा नोंद आणि ज्याला आरोपी म्हणून पकडलं त्याला सुद्धा पोलिसांनी दिवसाढवळ्या गोळ्या घातल्या. काय पोलिसांचं कर्तृत्व? कदाचित हा पूर्वी भाग सत्ताधाऱ्यांच्यावरती काही प्रमाणात होता, आता सर्रास हे प्रकार सगळे सुरू झाले. किती वाईट वाटतं. एक घटना सुद्धा माणसाला सुन्न करणारी ठरते. बदलापूर प्रकरणात पोलिसांचा दिरंगाई नोंदवून घेण्यात आणि कारवाई करण्यात अक्षम्य गुन्हा त्यांनी केला.
आवादा कंपनीकडं एक्स्टॉर्शन मनी मागितला म्हणून त्यांनी गुन्हा नोंद केला. एक तर जिल्ह्यामध्ये नवीन कंपन्या येत नाहीत आणि जिल्ह्यात नवीन कंपन्या आल्यानंतर त्यांना खंडणी जर त्यांच्याकडे मागितली तर त्याच्यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि ती करतो अशा पद्धतीचं बोलणं असतं ते म्हणजे गृहमंत्री फडणवीस साहेबांचं. पण किती दिवस झाले काहीच कारवाई करायला तयार नव्हते आपलं पोलीस. लोकांच्या मध्ये जनाक्रोश ज्यावेळेला निर्माण झाला, आमदार खासदार विरुद्ध ज्यावेळेला रस्त्यावर उतरायला लागले त्यावेळेला कुठं कारवाई झाली. याच प्रकरणातील गुन्हेगार जे सुदर्शन घोले वगैरे, विष्णू चाटे वगैरे जे आहेत, तिथला सुरक्षा रक्षक सोनावणे यानं आपल्यावरती प्रचंड मोठी आपल्याला मारहाण झाली आणि जातीवाचक शिवीगाळ झाली अशा पद्धतीचा गुन्हा नोंद केला बीड पोलिसात. आज तागायत कारवाई नाही मित्र, काहीच कारवाई नाही. वंजारी समाजाचा एक दूध घालणारा गवळी म्हणा महादेव मुंडे याचं प्रकरण तर त्याच्याही पेक्षा पोलिसांची लक्तर अशी उघडी करणार आहे. सुमारे 1.5 वर्ष होत आहेत, दिवसा ढवळ्या खून झाला तरीही आरोपी सापडले नाहीत. आज तागायत आरोपी सापडलेले नाहीत. पोलीस किती कर्तृत्ववान आहेत. त्यावेळेलाही ज्यावेळेला गुन्हा झाला नोंद त्यावेळेलाही गृहमंत्री हेच होते आणि आताही गृहमंत्री फडणवीस साहेबच आहेत. साहेब, आपलं <clears throat> पोलिसांचं कर्तृत्व बघा. आणि तरीही योग्य कारवाई केली जाईल, कुणालाही सोडणार नाही आणि असं नेहमी समजावून सांगण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही गप्प बसा. या वंजारी समाजाच्या गरीब दूध गवळ्याला सकाळी सकाळी मारून आज तागायत गुन्हेगार सापडले नाही याचं त्यांना खंतही वाटत नाही. वाल्मिक कराडसारख्या गुन्हेगाराचं बीडवरती वजन होतं, सगळे पोलीस त्यांना कापायचे, थरथरायचे. का तर धनंजय, असं ते सगळेच म्हणतात, धनंजय मुंडेचं पालकमंत्रीपद हे चालवायलाच त्यानं स्वतःकडे घेतलं होतं.
आणि त्यांनी इतके अत्याचार केले की सांगता सोय नाही. पोलिसांचं अस्तित्व दिसून येत नाही. इलेक्शनमध्ये त्यांच्या एका कार्यकर्त्यानं म्हणजे 122, 20, 22 बूथ हे त्यांनी कॅप्चरच केले. एका काही म्हणजे बूथ कॅप्चरिंगच्या घटनांचं पेपरला हे आलंय, त्यानंतर सोशल मीडियावरती सगळीकडे आहे. धनंजय मुंडेंचा जय घालत ते विरोधी उमेदवाराच्या बरोबर आलेल्या माणसांना देखील मारहाण करतात. किती प्रकरण वाईट झाले बघा. आणि तरीही गृहमंत्र्यांना त्याच्यात काहीही वाईट वाटत नाही. <clears throat> इतके पोलीस निष्क्रिय का? प्रश्न असा उद्भवतो. इतके आताच का इतके निष्क्रिय झाले? RR पाटलांच्या काळात बघा कसे पोलीस अगदी पळापळ पळत पळत होते सगळे, आणि आत्ता इतके निष्क्रिय आहेत, कारवाईच काही करत नाहीत. त्यांची दहशत राहिली नाही. दहशत ही पैशामध्ये बुजली गेली, दहशत ही वरील काहीतरी आदेशामध्ये गुंडाळली गेली, असं सगळेजणच म्हणतात. ह्या कारणामध्ये आपण काही कारणं बघूया. पहिलं कारण आहे ते म्हणजे राजकीय. फडणवीस साहेब असे सर्वजण उघडपणे बोलू लागले की राजकीय कारणानंच तुम्ही अटक करता किंवा करायचं नाही किंवा करायचं हे ठरवता. त्यामुळं खालचे पोलीस एखादी घटना त्यांच्याकडे नोंद आली, ती नोंद करायची का नाही करायची याच्यामध्ये त्यांचं <clears throat> मनाची द्विधावस्था असते. तुम्ही वरनं काय आदेश द्याल, तुमच्याकडनं कोणतरी काहीतरी आदेश काय घेऊन येईल का, अशी असते असं ते म्हणतात. अर्थात हे तुमच्यापर्यंत येणार नाही. आपल्या पक्षाच्या माणसावर काही कारवाई होता कामा नये अशा पद्धतीची तुमची भूमिका असते असं म्हणतात. मग मस्साजोगचे सरपंच तुमच्याच पक्षाचे हे होते, मग त्या ठिकाणी काय का कारवाई केली नाही? ज्याला इतक्या वाईट पद्धतीनं मारलं की भारतीय जनता पार्टीचे ते बूथ प्रमुख असून सुद्धा त्यांची अत्यंत निर्घृण हत्या झाली. दुसरा आपण भाग बघूया, कारण जात किंवा धर्म बघून मग कारवाई होते का? बरेच जण असंच म्हणतात. फडणवीस साहेबांच्या राज्यामध्ये जात किंवा धर्म बघूनच कारवाई होते असं बरेच जण म्हणतात. ते तुमच्यापर्यंत येत नाही.
कारण मस्साजोगचे सरपंच मराठे आहेत आणि तुमचा आणि मराठा समाजाचं जमत नाही, तुम्ही मराठा समाजाचे द्वेषी आहात असं मनोजदादा जरांगे पाटलांनी स्पष्टपणे तुमच्यावर एकदा नाही 100 वेळा आरोप केले आणि त्यातून तुम्ही मस्साजोगच्या सरपंचांच्यावरती झालेला अन्याय हा दूर करायचं काम मनावर घेतलं नाही. त्यांनी केलेल्या मागण्या आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी मागितल्या होत्या त्याच्या तुमच्याकडनं पूर्तता झाल्या नाहीत. PI Mahajan आणि <clears throat> दुसरा PSI Patil या दोघांनाही कारवाई तुम्ही दोघांच्यावर काहीही नाही, निलंबित करण्याव्यतिरिक्त काही असं जाणवलं नाही गृहमंत्री आहे असं. का मंत्र्यांना म्हणजे गृह खात्यामध्ये तुमच्याविषयी आदर आहे ह्याचं उघड उदर म्हणजे तुम्ही काहीही खाली करावं, मी सांगितले तेवढी कामं करत जावा, मग तुम्हाला मोकळीक, असं असतंय का? म्हणजे काही विशिष्ट समाजाच्या जातीच्या विरोधात तुमचं राजकारण आहे असं एकंदरीत दिसतंय. पोलिसांना खाली काम करत असताना काय काय निर्णय घ्यावा याच्याविषयी त्यांची जी द्विधा मनस्थिती होते, हे राजकारण आपलं आहे असं सर्वच जण बोलतात. मग याच्याच बिचाऱ्या <clears throat> रक्षा खडसे केंद्रीय राज्यमंत्री याच गोष्टीच्या बळी ठरल्या. तुमच्या पोलिसांचा फटका हा तुमच्याच पक्षाच्या केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या मुलीला बसला तरी तुमचे पोलीस अधिकारी काहीही करत नाहीत, 2-2 दिवस अटक करत नाहीत, कारण तो एका विशिष्ट जातीचा आहे असं पेपरला आलंय. मलाही माहीत नाही त्यांची जात कुठली आहे. मग जर असा असेल, जर असा जर होत असेल आणि राजकारणाचा जर अतिरेक होत असेल तर भविष्य महाराष्ट्राला नाही, आपल्या हाताखाली महाराष्ट्राचं भवितव्य सुरक्षित नाही असंच म्हणावंसारखं वाटतं. मित्रो, आपल्याला काय वाटतं हे आवर्जून कळवा आणि आजच्या या पोस्टवरती आपण कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.